आपल्या भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेली गोमाता म्हणून पूजली जाणारी आपली देशी गाय आज दुर्लक्षित का होते? देवणी, गीर, खिल्लारी, डांगी, साहिवाल, लाल कंधारी, ओंगोले, वेचूर, कपिला, गवळाऊ यासारख्या आपल्या देशी गोवंशानं शतकानुशतके देशाच्या अर्थकारणात भरीव योगदान दिले. तरीही दुर्दैवानं त्यांची संख्या आज कमी होते. कधी काळी गोधनानं समृद्ध असलेला आपला देश, जिथे आज 1% सुद्धा देशी गोवंश शिल्लक नाही, ही नुसती खेदाची नाही तर आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय चिंतेची बाब आहे. देशीच्या तुलनेत संकरित गाय अधिक दूध देते, यामुळं देशी गायींच्या संख्येत सातत्याने घट होत चालली आहे. यामुळं राज्य सरकारनं देशी गायीला राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केलंय. आता देशी गायींचं पालन पोषण व संवर्धन व्हावं यासाठी दरवर्षी 22 जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. जीवसृष्टीवर माणूस व प्राणी यांचं नातं अतूट व भावनिक आहे. गाय ही कुटुंब व्यवस्थेला जगण्यासाठी आर्थिक हातभार लावणारी पाळीव प्राणी. देशी गाय जिच्या पाठीवर वशिंड आणि गळ्याला पोळ, तिचं देखणं पण काही वेगळंच. पण आज घडीला कोणत्याच प्राण्याला सांभाळणं हे म्हणावं तसं सोपं नाही. त्याचा स्वभाव, खाणंपिणं, आरोग्य हे सारं लक्षात घेऊन काम करावं लागतं. त्यातच देशी गायींची काळजी घेणं हे तर सर्वार्थाने आणखी कठीण काम. काही वर्षांनी देशी गाय नावाला सुद्धा उरणार नाही अशी परिस्थिती आता आहे. एकेकाळी गोवंशानं समृद्ध असलेल्या भारत देशात 1% सुद्धा देशी गोवंश शिल्लक नाही ही नुसती खेदाची नाही तर उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय चिंतेची बाब आहे. त्यामुळं आता राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी देशी गायींच्या संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यंदापासून 22 जुलैला शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून साजरा होणार आहे. शासन दरबारी देशी गोवंशाचा प्रसार, प्रचार व संवर्धन आणि त्यापासून शेतकऱ्याला आर्थिक फायदा मिळवून देण्याचे प्रयत्न होणार आहेत. राज्यात मराठवाडा विभागात देवणी, लाल कंधारी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिल्लारी तर विदर्भात गवळाऊ यासारख्या देशी गायींच्या जाती आढळतात. तर कोकणात कपिला हा शुद्ध भारतीय गोवंश असून मुख्यतः महाराष्ट्रातील कोकण प्रांत, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पालघर जिल्ह्यात आढळतो. महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यातील किमान 6 जिल्ह्यातील 14 पेक्षा अधिक तालुक्यात डांगी गोवंश हा शेतकऱ्याच्या जीवनाचा आधार बनला आहे. पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर ते कळसुबाई, त्र्यंबकेश्वर ते अगदी जव्हारपर्यंत हा देशी गोवंश शेकडो वर्ष पाळला जातोय. या देशी गायींचे जतन व संवर्धन करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं त्यांच्या गुणवत्तेत वाढ करून उत्पादनक्षम देशी गायी तयार करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. देशी गायींच्या दुधाचे, शेणाचे, गोमूत्राचे उत्पादन व विक्रीसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यावर शासन भर देणार आहे. एक गाय वर्षभरात 1500 ते 200 किलो शेण देते, तसेच 700 ते 800 लिटर मूत्र देते. वर्षभरासाठी हे शेण आणि गोमूत्र 2 एकर जमिनीला जैविक खत म्हणून पुरेसं आहे. यामुळे शेतकऱ्यांना रासायनिक खते आणि कीटकनाशकांच्या वापरात मोठ्या प्रमाणात बचत होऊ शकते. जाणकारांच्या मते या जैविक खतांचं आजच्या बाजार मूल्यानुसार एकरी मूल्य किमान 30 ते 40 हजार रुपये इतकं असेल. गाय ही कुटुंब व्यवस्थेला जगण्यासाठी आर्थिक हातभार लावणारी पाळीव प्राणी. राज्यातील स्थानिक देशी गायींच्या संवर्धनासाठी व लोकजागृतीसाठी शासनाने घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह ठरतोय. देशी गो संवर्धनाचे फायदे काय आहेत ते पाहूया. शेती व मानवी आरोग्यासाठी फायदेशीर. देशी गायी कमी आहारात उत्तम दर्जाचे दूध देतात. ताण सहन करण्याची क्षमता व रोगप्रतिकार क्षमता चांगली असते. शेण व गोमूत्र जैविक शेतीसाठी फायदेशीर ठरते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि विषारी रसायनांचा वापर टाळता येतो. पण आज खेड्यापाड्यात फेरफटका मारल्यास पूर्वीचे गुरांनी गवत पेंड्यांनी भरलेले वाडे आज नामशेष रिकामे पाहताना मनाला खूप वाईट वाटते. पूर्वी वाड्यांच्या बाजूने गेलं की तो येणारा जनावरांच्या गळ्यातील घंटीचा आवाज, त्यांचं हंबरणं, शेणाचा वास, एकूणच मनाला प्रसन्नता देणारा प्रसंग आज ते शोधावे लागतात. खरं तर पूर्वी फक्त शेती करून फक्त घरात किती माणसं असू दे, सर्व सुखी, निरोगी, समाधानी, आनंदाने होती. हातात पैसा नव्हता, पण स्वयं मालकीचे शेतजमीन व जनावरे होती. यावरून त्यांची श्रीमंती समजली जायची. पण आज हातात पैसा आला, पण श्रीमंतीसाठी अहोरात्र झटावे लागते, तरीही श्रीमंती हाती लागत नाही, अशी भयान परिस्थिती निर्माण झाली. येणारा काळ पुढील पिढीसाठी गायी बैल फक्त चित्रात दाखवण्यासाठी राहतील हे मात्र खरं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.